तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आता हरभऱ्याच्या शेतामध्ये आलेलो आहे. तुमचा मित्र विशाल सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, निश्चितच चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी तुमचा मित्र, तुमचा भाऊ तुम्हाला वेगवेगळी माहिती रोजच्या रोज इथं देण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये नेमकं कोणत्या विद्राव्य खताचा योग्य वेळेस तिथं वापर करणं गरजेचं आहे, त्याचा काय फायदा होणार आहे, मी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. वेगवेगळ्या प्रकारचे विद्राव्य खतं उपलब्ध आहेत, ज्याच्यामध्ये एकोणावीस एकोणावीस, बारा एकसष्ट झिरो, तेरा चाळीस तेरा, झिरो बावन्न चौतीस, झिरो झिरो पन्नास यांसारखे विद्राव्य खतं निश्चितच जे काही आपण दाणेदार स्वरूपातले खतं टाकतो तर त्या खताच्या तुलनेत लवकरात लवकर आपल्या पिकाला उपलब्ध होतात आणि आपल्या पिकाच्या उत्पादन वाढीसाठी तिथं फायदा करून देताना आपल्याला पाहायला मिळतात. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या काळात बऱ्यापैकी वीस ते पंचवीस दिवसाच्या आसपास ज्यावेळेस तुमचा हरभरा पीक असतो तर अशा टायमाला तुम्ही तीन एकोणावीस एकोणावीस या विद्राव्य खताचा फवारणीमध्ये वापर करू शकता, शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी पस्तीस ते चाळीस दिवसाच्या आसपास तुमचा हरभरा पीक जातो, म्हणजेच ज्यावेळेस फुलधारणा अवस्था चालू होते तर अशा टायमाला तुम्ही बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा वापर करू शकता, शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. त्याच्यानंतर पन्नास साठ दिवसाच्या आसपास घाटे कुडमुडं लागायला सुरुवात होते तर अशा टायमाला तुम्ही झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर करणं गरजेचं आहे, शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. त्याच्यानंतर सत्तर ते ऐंशी दिवसाच्या आसपास पूर्णपणे घाटे तयार होतात तर अशा टायमाला तुम्ही के सर्ज या विद्राव्य खताचा, जैविक पोटॅशयुक्त खताचा वापर करणं गरजेचं आहे, पाच ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताचा सुद्धा वापर करू शकता, पूर्णपणे घाटे लागल्यावर शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. शेतकरी मित्रांनो, हे होते प्रॉपर हरभरा पिकासाठी जे काही फवारणीतून खत व्यवस्थापन, विद्राव्य खत कसे देणं गरजेचं आहे, अतिशय थोडक्यात माहिती. अशा पद्धतीनं जर तुम्ही हरभरा पिकाला विद्राव्य खताचा जर वापर केला तर निश्चितच तुमच्या हरभरा पिकाच्या उत्पादन वाढीसाठी तिथं फायदा होणार आहे आणि निश्चितच विद्राव्य खतं आपल्या कोणत्याही पिकासाठी तिथं फायदेशीर असतात, कारण दाणेदार स्वरूपातली खतं आपल्या जमिनीमध्ये जातात, त्याच्यानंतर त्याचं विघटन होतं, त्याला आपल्या मेन पिकाला लागू व्हायला जवळपास टाईम लागलेला तिथं पाहायला मिळतो. निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला असला तर इतर शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.